प्रेक्षक हो, पुन्हा एकदा नमस्कार. तुम्ही सगळं बघतच आहात की आपण वेगवेगळ्या लोकांशी बोलत आहोत, वेगवेगळ्या पेशातील वेगवेगळी लोक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. तर त्याचा विषय काय, तर तोच की हडपसरमधील मतदारसंघातील विकास. तर आपण आता चर्चा करत आहोत एका रिक्षा चालकांशी. तर आपण त्यांना काही प्रश्न विचारूया. दादा, हडपसरमधील आताचे आमदार कोण आहेत हे तुम्हाला नक्कीच माहिती असेल.
चेतन दादा.
वा. दादा, मागील 5 वर्षाच्या विकासाबद्दल तुमचं मत काय?
मागील 5 वर्षात रस्ते खूप सुधारले.
वा.
म्हणजे रिक्षा चालवणाऱ्याला माहीत असतं की आजकाल ट्रॅफिक किती वाढले.
हम्म हम्म हम्म
तर आजकाल जाणं खूप अवघड आहे. इकडं जायला म्हणजे एक जवळ जायचं असेल तरी 5 मिनिटाच्या रस्त्यावर बी 15 मिनिटं लागतात.
हम्म. हा हा.
तर त्यांच्यामुळे जरा थोडं ट्रॅफिक खूप कमी झालं आहे आणि रस्तेही खूप सुधारले आहेत.
बरोबर.
आणि बाकी काय नाही, बाकी खूप त्यांनी तसं काम खूप चांगले केले. खड्डे बिड्डे होते ते आता खूप सुधारलेत.
हम्म हम्म.
आणि माझी अशी इच्छा आहे आणि हे होतच राहणार आहे की पुढं अजून खूप चांगलं होत राहणार आहे. हे रस्ते, ट्रॅफिक ही खूप कमी होईल, ही माझी फुल गॅरंटी आहे.
बरोबर बरोबर
चेतन दादांचा विश्वास आहे माझा.
बरोबर. दादा, एखादा यातून तुमचा वैयक्तिक फायदा किंवा एखादा प्रसंग असं सांगू शकाल का आमच्या प्रेक्षकांना?
हां, नक्की नक्की. तर कोरोना काळामध्ये त्यांनी खूप मदत केली.
हम्म.
म्हणजे म्हणतात ना की श्रीमंताला सगळे धावतात, बरोबर, पण गरिबाला कोण धावत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
पण आपले चेतन दादा हे गरिबांना एनी टाईम धावून आले.
हम्म हम्म. बरोबर
म्हणजे आपल्या गरिबांच्या एका आवाजावर ते उभे राहिले.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
तर कोरोनाच्या काळात अन्न असो, आपला दवाखाना असो, ते त्यांनीच बघितलं.
बरोबर. हम्म
तर आम्ही वस्तीत राहतो, तर आमचे सर्व वस्तीवाले त्यांचे खूप आभार मानतात त्या गोष्टीबाबतीत आणि अजूनही खूप सारं नाव काढतात.
हम्म हम्म.
तर कोरोना बाबतीत खरं तर त्यांची खूप जास्त मदत झाली, कारण की तेव्हा खूप गरज होती आम्हाला, कारण की आमच्याकडे एवढी आर्थिक परिस्थिती नव्हती की आम्ही म्हणजे आमचं चालू घरबार, पण त्यांच्यामुळे जरा थोडंसं आम्हाला हातभार लागला आणि आमची पोटं चालली जरा.
बरं. हम्म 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 हम्म. बरोबर. हम्म हम्म. दादा, मला सांगा की आजकालचा जो तरुण वर्ग आहे किंवा मजूर वर्ग किंवा इतर कुठलाही वर्ग मतदानाकडे पाठ फिरवताना आपल्याला दिसतो. म्हणजे मतदानाच्या दिवशी कुठेतरी बाहेर फिरायला जाणं, हॉलिडे समजून, म्हणजे सुट्टीचा दिवस समजून. तर या संदर्भात तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता?
मतदान केलं पाहिजे. आपण आत्ताची पिढी आहे, आपण जर मतदान नाही केलं तर आपलं भविष्य, आपली इंडिया सुधारणार नाही.
हम्म.
तर आपल्याला जर सुधारायचं असेल तर एक चांगला व्यक्ती निवडून देणं हे आपल्या हातात आहे.
बरोबर
तर एक चांगला व्यक्ती निवडा, तेवढंच उज्ज्वल भविष्य असेल. बस, बाकी काय नाही.
बरोबर.
नक्की नक्की मतदान करा आता येणाऱ्याला.
Thank you, thank you so much दादा.